पालखी घेऊन आयल्या हो बोलू एकदम. हो, Yelkot yelkot सदानंदाचा. रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. नमस्कार महाराज.
नमस्कार.
नमस्कार. तर आज आपला कितवा दिवस आहे महाराज आज?
चोवीस तारीख, आठवा दिवस.
हा, आज चोवीस तारीख, आठवा दिवस. आई हो नमस्कार. हो. आणि नेहमी तुम्ही बघत आलाय आपले जे Mauli आहेत, महाराज आहेत, जे दिंडीला कसे जातात, कसे आपल्या माऊलींच्या पालखीला जॉईन होतात. पण या टायमाला तुम्हाला मी काहीतरी दुसरा अलग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जे सेवेकरू आहेत, जे पहिले जाऊन कसे आपले माऊल आपल्या माऊलींसाठी जेवण वगैरे बनवतात, हां, ते व्हिडिओ या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कसे हे तंबू वगैरे लावतात ते पण आपण दाखवायचा प्रयत्न करू. पण आता सर्व आता हे सर्व काढून घेऊन जाणार आणि त्यांची तयारी कशी असते ते दाखवण्याचा प्रयत्न करूया. हां, झाले सर्व तयार झाले? हां, सकाळीचे साडेचार वाजलेत, आंघोली वगैरे झाल्यात. आता चहाचा टाईम आहे बघा, चहा पितात सर्वजण. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. हळूहळू सर्व आपले Mauli रेडी होत आहेत, चहा पित आहेत आणि आपण आता टेंट वगैरे काढू आणि या ट्रकमध्ये वापस लोड करणार आहोत आणि निघणार आहोत. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी Mauli. आज किती किलोमीटरचा प्रवास आहे?
अठरा किलोमीटरचा.
अठरा किलोमीटरचा प्रवास आहे. चालेल चालेल, आम्ही अर्ध्या नऊ किलोमीटरवरती भेटतो तुम्हाला. तर हे आपले टेम्पोचे चालक आहेत. रामकृष्ण हरी. हो, किती वाजता निघायचं आपण?
निघायची साडेपाच वाजता निघायची.
साडेपाच सहा वाजता ना? सर्व जेव्हा बॅग वगैरे टाकतील, हे हां, सर्व बॅग टाकतील, तंबू गोळा करतील आणि मग आपण निघणार आहोत.
बॅग वगैरे तंबू वगैरे गोळा करायला चालू आहे.
रामकृष्ण हरी. आज सेवा बघायला भेटेल तुमची. चला गणपती बाप्पा मोरया. जाऊया.
तर मंडळी, आपल्या ट्रकमधनं उतरलोय मी आणि आपल्या आपले जे जेवणे आहेत, आपले जे आचारी आहेत त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करतोय, पण इथे नेटवर्कच नाही. एवढी मंडळी आहे, काय फोनच लागत नाही. म्हणून आता आपण सुरुवात केलाय की जे वारकरी जे पालखीच्या पुढे चालतात त्यांची कशी व्यवस्था होते बघा. हे बघा, इथे मस्त शावर टाईप लावलाय काहीतरी आणि जेवढे वारकरी आहेत मॅक्सिमम ते इकडे आंघोळ करतात. हे बघा, थोडा लिमिटेडच कॅमेरा फिरवता येते आपल्याला, मागे भरपूर जण आहेत जे कपडे वगैरे बदलतात म्हणून. तर आपल्या दिंडीचं जेवण दाखवता नाही आलं तुम्हाला मंडळी, पण इकडे बघा, कुठनं Mauli, यालनावरनं ना, यालना, जालना, यालना तालुक्यावरनं. काय नाव काय Mauli? विठ्ठल. विठ्ठल Mauli आणि त्यांच्या दिंडीमध्ये, दिंडी कधी येणार, नंतर येणार काय?
माऊलीच्या पाठीमाग.
हा, माऊलीच्या मागे आहे आणि त्यांचीच व्यवस्था सेवा करताना दिसतात बघा. किती मंडळी आहेत?
अडीचशे.
अडीचशे, अडीचशे Mauli आहेत जे माऊलीच्या रथामागे चालतायत.
भगवान रामेश्वर पायी दिंडी मौजपुरी.
हा, भगवान रामेश्वर पायी दिंडी. किती वाजता आले तुम्ही पुढे?
आम्ही रात्री जेवून थांबलोय.
काल रात्रीच आले?
रात्री जेवून.
हा, काल रात्रीच येतात, जागा पकडतात आणि इथेच मुक्काम करताय ना तुम्ही?
हा वार्षिक आमच्या आता दहा जवळजवळ दहा वर्षापासून आम्ही.
हा हा हा, दहा वर्षापासून येतात, इथेच मुक्काम करतायत आणि असा टेंट लावून त्यांची व्यवस्था कर केली जाते बघा. किती वाजेपर्यंत येतील ते तरी? अकरा अकरा बारा वाजतील ना, तोपर्यंत होईल ना सर्व?
त्यांना साडे अकरा बारा वाजता.
तोचपर्यंत सर्व रेडी होईल जे काय बनवतात ते. पण तुम्हाला बघायला मिळते कशी त्यांची व्यवस्था सेवा केली जाते ती, जे दिंडीमध्ये चालतात, पायी वारी करतात त्यांची. चला, खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हो, नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी. हो ताई, काय नाव तुमचं?
सारिका शिवणकर.
सारिका ताई आहेत. आणि हे तुमचं परिवार करते काय पूर्ण?
सगळं परिवार.
हा, हो, नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी. हो, हे पूर्ण जे कोणी आपले Mauli येतील त्यांच्यासाठी करताय काय?
हा, हे सगळं माऊलींसाठी, जे भाविक Mauli आहे त्यांच्यासाठी हा फ्री प्रसाद आहे, म्हणजे पोहे नाश्त्याचा.
हा हा, हो हो, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपल्या घराजवळनं जाणार ना, म्हणून हे सर्व सेवा करताय ना? हा, एक प्रकारचा पुण्यच कमवतायत असं सांगू शकता. हे बघा, एकदम मस्त, खूप छान कांदा पोहा, कांदा पोहा आहे ना?
कांदे हा, बरेच लोक खाऊन गेले.
हा, बरीच जण खाऊन गेली ना आता? किती जण खातात तरी?
आता जवळजवळ मला वाटतं दीडशे लोक आत्तापर्यंत गेले दिंडीतून.
हो, जेवढा आपल्याला होईल तेवढा करायचा प्रयत्न करताय ना?
हो, कारण पहिले तीस किलो आम्ही पोहे घेऊन आलेलो आहे.
हा, हो,
तीस किलो झालं, अजून दुसरे पोतं चालू आहे.
पण बघताय तुम्ही आज संपलेत आणि दुसरी लाईन लागली बघा.
दुसरी लाईन
हा, कांदे पोहे सकाळीचा नाश्ता करण्यासाठी.
सकाळचा नाश्ता
हे बघा, एकदम मनाने पूर्ण घराचे सर्व मंडळी येऊन इथे सेवा करतायत बघा, मस्त.
सर्व गरम गरम.
हा छोटा मुलगा पण बघा, छोटा Mauli, तो पण मदत करतोय या कार्यामध्ये. हे बघा, कांदे पोहे.
चला मंडळी, मस्त कांदे पोहे खालेत आपण. आणि इकडे बघा, काय नाव Mauli तुमचं? तुमचं नाव सुनील. हां, सुनील Mauli आहेत जे बघा इथे दाढी वगैरे करून देतात आपल्या सर्व माऊलींची. तुमचं नाव काय Mauli? राहुल पाटील. कुठनं? नंदुरबार. हां, इथेच विसावा आहे का तुमचा? हां, इथेच त्यांचा स्टे आहे आणि तिथेच हा आपला न्हावी आलाय आणि तो बघा आपला कार्य करतोय. सुनील Mauli आहे. सुनील Mauli किती पैसे घेताय हे करायचे? वीस रुपये. हा, वीस रुपये मध्ये दाढी करते बघा. अच्छा, हे गाववाले आहेत म्हणून त्यांच्यासाठी सेवा करताय ना, आणि जे बाकीचे असतात त्यांच्याकडून वीस रुपये घेतात. हे बघा, पण छान. हम्म, वारीमध्येच तुम्हाला हे सर्व करून मिळतं, दाढी वगैरे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी Mauli. चला मंडळी, साडे दहा वाजलेत आणि समोर तुम्ही बघताय संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी रथ आलेला आहे. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये, ऑलमोस्ट प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला पालखीचे दर्शन देत आलोय. तर चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि लाईक पण करा. लाईक करायला खूप लाजताय तुम्ही, बिलकुल लाजू नका. दररोज तुमचा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पालखीचे दर्शन होणार आहे. हे बघा किती जवळनं तुम्हाला पालखी दाखवतोय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला आता पालखीसोबत पण जाऊया आपण. हा घ्या, पादुकाचे पण दर्शन घ्या तुम्ही. रामकृष्ण हरी. बघा किती मंडळी आहेत माऊलींच्या रथासोबत. दिंडी क्रमांक एक रथामागे. पुण्यामध्ये दिव्या घाटात काय गर्दी होती, पण आता ऑलमोस्ट खूप कमी गर्दी आहे. हे बघा, आरामात दर्शन घेऊ शकता तुम्ही. घर बसल्या झाले ना माऊलींचे दर्शन, तर नक्की आज चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा, पुन्हा सांगतो. चला जाऊया आता माऊलीच्या रथासोबत.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण. दर्शन पण झाला आणि तुलसी पण दिली आपल्या. रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी Mauli. हा,
हो, काय डोंबिवलीवरनं ना, पालघर?
डोंबिवलीवरनं पण आमची दिंडी आमच्या गावातनं निघाले, पालघर एडवण गावातून, त्यात केंद्रीय महाराज दिंडीतनं, दिंडी नंबर त्रेचाळीस, सर्वात मोठी दिंडी, सहा हजार माणसं आहेत आता आपण.
हा, सर्वात मोठी दिंडी, सहा हजार मंडळी.
हो हो, या या या.
नक्की भेट देऊ आम्ही एकदा. हो, धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. रामकृष्ण हरी. हो.
रामकृष्ण हरी.
मंडळी, बारा वाजलेत आणि दुपारची आपण विश्रांती घेतली जेवणासाठी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी Mauli. तर आलोय आपण आता जेजुरीमध्ये आणि इकडे जुहू कोलीवाड्यावरनं फॅमिली दिसते, जे बघा समो समोसा वाटप सुरू आहे. आई रामकृष्ण हरी.
श्री रामकृष्ण हरी.
हो, काय नाव तुमचं?
मीना चंद्रकांत मांगेला.
हा, कुठनं तुम्ही?
आम्ही सांताक्रूज जुहू कोलीवाडवरून आले.
सांताक्रूज जुहू कोलीवाड्यावरनं. दरवर्षी करताय हे?
दरवर्षी करतो.
जेजुरीला आल्यावर?
जेजुरीला माऊलीच्या पालखीला येतो आणि आपलं थोडंसं काय हे करून.
हा, कोण कोण आहेत या?
ही माझ्या मुली आहेत, मुलं आहेत, सुना आहेत, नातवंड आहेत.
हा, आणि सर्व मांगेला फॅमिली इथे प्रत्येक वारकरीला समोसा आणि पाणी वाटप करतात बघा. हो, नमस्कार, नमस्कार, हॅलो हॅलो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप छान वाटलं, तुम्ही मुंबईवरनं येत आहे आणि जुहू जुहू कोलीवाडा ना, जुहू कोलीवाड्यावरनं.
जुहू कोळीवाडा.
आणि हे सर्व हो मांगेला परिवार, हे बघा मस्त. हाय, काय नाव तुझं?
तिला लय आवड आहे.
निविका मांगेला.
हा बोल. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.
तू नाही वाटत काय? हा घे समोसा वाटायला. चॉकलेट खाल्ले तू? अच्छा, चॉकलेट्स आणले. अरे वा, नाव काय हिचं?
निविका.
निविका. निविकाने चॉकलेट्स आणलेत बघा. वाट मग, नाही तर तूच घेऊन जाशील घरी परत. हा, हे बघा किती चॉकलेट्स आणलेत.
मस्त मस्त, खूप छान काम करतायत आई, खूप छान वाटलं.
मी माझी आजीसाठी करते. ती ऑफ झाली ना, तिच्या प्रेमाने म्हणजे मी हे करते वाटप.
हा असू द्या, असू द्या, चालेल चालेल, चांगली गोष्ट आहे.
हा.
असाच जो तुमचा कार्य आहे तो पुढे चालत राहू दे, हीच आपण विठू Mauli चरणी प्रार्थना करूया. रामकृष्ण हरी. Yelkot yelkot Jay malhar, सदानंदाचा येलकोट. चालेल, धन्यवाद मित्रा, धन्यवाद. इकडे राहुल मित्र आपला, ज्यानेच आपली ओळख करून दिली यांना. धन्यवाद राहुल, तुला पण. दरवर्षी येतोयस?
आज दुसरं वर्ष आहे, सेकंड सेकंड टाइम आहे.
कशी असते Wari?
मस्त असते आणि वारीत अ, अनुभव चांगला आहे. असं दुसरा वर्ष आहे आणि मजा येते.
चालेल, रामकृष्ण हरी. चला, पालखी आली जवळ आणि सर्वजण बघा हातात मध्ये हालत भंडारा घेऊन उभे आहेत. काहीतरी एनर्जी दुसरीच आहे ना अलग.
शंभर टक्के सर,
हा, जेव्हा पालखी जवळ येते तेव्हा.
शंभर टक्के सर.
हो, हे बघा कसा स्वागत.
हे वर्ष वर्षभरासाठी पुरते सर ही एनर्जी.
अरे वा, कसा स्वागत करणार तर भंडाऱ्याने, भंडारा उचलून स्वागत करणार.
भंडारा उधळून स्वागत कर.
बघा, होऊन जाऊ दे, प्रत्येकाकडे भंडारा आहे बघा. आणखी मित्र भंडारा घेऊन पालखीचा स्वागत कसा करणार? भंडारा उचलून सदानंदाचा. असा जल्लोष आहे बघा स्वागताचा जेजुरीमध्ये माऊलीच्या रथाचा, माऊलीच्या पालखीचा. Yelkot yelkot Jay malhar. हो आई, इथे बघा, येलकोट येलकोट सदानंदाचा.
जय कृष्ण हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या या जेजुरीमध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पालखी घेऊन आले हो बोलू एकदम. हो हो, लय भारी ना. हा, आता या भंडारा उचलून स्वागत करायला. येलकोट येलकोट सदानंदाचा.
ज्ञानेश्वर महाराजांचं आगमन जेजुरी नगरीमध्ये झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी आज महाराष्ट्रातून तमाम लाखो वैष्णवांचं आगमन. अवघ्या जगाची Mauli, अवघ्या विश्वाची सावली. संस्थान जेजुरी हे स्वागत करत आहे. भंडाराशिवाय मजा नाही, भंडाराशिवाय सोनं नाही आणि भंडाराचा प्रवास झाल्याशिवाय जेजूर झाल्यासारखं वाटणार नाही. Yelkot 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 yelkot. सगळ्यांनी हात उंच करायचे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Yelkot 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 Jay Malhar.
Yelkot Jnandev Tukaram Pandharinath भगवान की जय. Mauli ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. Yelkot yelkot सर्वांनी हात वरती करून एकदा Yelkot yelkot सदानंदाचा ज्ञानेश्वर महाराज की सदानंदाचा Yelkot yelkot. दिंडी क्रमांक एक रथाच्या मागे आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.